हॅलो फ्रेंड्स, घरच्या टेस्टी खाण्यामध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण कोळी पद्धतीने फिश करी कशी बनवायची ती रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी तर सगळ्यात आधी ते मी 1 किलो फिश घेतलेली आहे. फिश स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घ्यायची आहे, कारण घाण असते, बाहेरून कापून आणलेली असते, त्यासाठी 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची असते. आणि धुवून घेतल्यानंतर त्यामध्ये मी अर्धा चमच हळदी पावडर, अर्धा चमच मिरची पावडर आणि अर्धा चमच मीठ इथे चवीपुरतं ॲड करून मॅरिनेट करून बाजूला ठेवून घेतलेलं आहे. जोपर्यंत आपली फिश मॅरिनेट होते तोपर्यंत आपण इकडे हिरवा वाटण वाटून घेणार आहोत. त्यासाठी लसण, अद्रक, कोथिंबीर आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. इथे मी एक मिक्सरचा पॉट घ्यायचा, त्यामध्ये 1 वाटीभर कोथिंबीर ॲड करून घ्यायची आहे. 10 ते 15 लसणाच्या कळ्या ॲड केलेल्या आहे. 2 इंच अद्रकाचा तुकडा ॲड करून घेतलेला आहे आणि 5 ते 6 इथे हिरव्या मिरच्या ॲड केलेल्या आहे. मिक्सरला लावून बारीक प्युरी करून घ्यायची आहे आपल्याला इथे हिरव्या वाटणाची. हिरवा वाटण वाटून तयार झाला आहे. आता लगेच मी खोबरं आणि कांद्याचं वाटण वाटून घेणार आहे. हा ऑप्शनल आहे, टाकलं तरी चालते, नाही टाकलं तरी चालते, पण मी नेहमी मच्छीच्या भाजीमध्ये हा खोबरं आणि कांद्याचं वाटण वाटून टाकते, त्यासाठी चव खूप छान लागते भाजीची. सगळं इथे कांदा खोबरं ॲड करून घ्यायचं आहे. कांदा आणि खोबरं थोडंसं तेल ॲड करून स्लाईसमध्ये कांदे कापून खोबरंही कापून भाजून घेतलेलं आहे. बघा अशा प्रकारे मिक्सरमध्ये ॲड करून घेते आणि याचीसुद्धा बारीक पेस्ट करून घेणार आहे, मसाला वाटून घेणार आहे. मी इथे काळा मसाला वगैरे काही इथे खडे मसाले ॲड केलेले नाही आहेत, कारण इथे मी काळा मसाला पावडर ॲड करणार आहे त्यासाठी. आणि कोळी पद्धतीने एकदम सिंपल पद्धतीने मी इथे मच्छीची भाजी बनवणार आहे. आपला काळा मसाला पण तयार झालेला आहे. लगेच इकडं गॅसवर तापण्यासाठी पातेला ठेवलं आहे, त्यामध्ये अर्धा वाटी इतकं तेल ॲड केलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. त्यामध्ये मी चेक केलं आहे की तेल व्यवस्थित गरम झालं की नाही, म्हणून थोडंसं मसाला टाकून बघितला, तेल व्यवस्थित गरम झालं आहे. आता आपण हा हिरवं वाटण वाटून घेतलेला ॲड करून घेणार आहोत. 1-2 मिनटापर्यंत परतून घ्यायचं आपल्याला हा वाटण. इथे 1-2 मिनटापर्यंत मी मसाला भाजून घेतले. बघा छान इथे मसाला भाजलेला आहे. आता मसाला व्यवस्थित भाजून झाल्यावर लगेच आपल्याला यामध्ये एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक कापून ॲड करून घ्यायचा आहे. तुम्ही टोमॅटोऐवजी यामध्ये चिंचही ॲड करू शकता. चिंचेचा बॉल थोडंसं चिंच धुवून भिजत ठेवून यामध्ये ॲड करून घेऊ शकता किंवा मसाल्यामध्ये वाटत असताना वाटूनसुद्धा घेऊ शकता. पण मी इथे चिंचाऐवजी एक मीडियम साईजचा टोमॅटो वापरलेला आहे. आता मिक्स करून घेऊ आणि 2 ते 3 मिनिटापर्यंत आपल्याला हा मसाला शिजवून घ्यायचा आहे. टोमॅटोला शिजायला थोडासा वेळ लागतो, त्यासाठी तेलामध्ये लवकर शिजते म्हणून मी टोमॅटोमध्ये ॲड केल्यानंतर 2 ते 3 मिनिटामध्ये मसाल्यामध्ये टोमॅटो शिजवून घेणार आहे. बघा 2-3 मिनिटे झालेला आहे, मसाला व्यवस्थित शिजलेला आहे. आता आपल्याला यामध्ये थोडंसं अर्धा चमच इतकं परत चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे, कारण थोडंसं मी फिश मॅरिनेटमध्ये पण टाकलेलं आहे, पण आपल्याला भाजीला रस्स्यामध्ये लागणार आहे. थोडासा रस्सा बनवेल तर आपल्याला रस्स्यामध्ये मीठ लागेल, म्हणून अर्धा चमच इतकं मीठ इथे मी ॲड केलेलं आहे. परत 1-2 मिनटापर्यंत मिक्स करून घेऊ, कारण मीठ ॲड केल्यानंतर टोमॅटो लवकर शिजते.
आता आपल्याला इथे रेग्युलर मसाले ॲड करून घ्यायचे आहे. 1 चमचा गरम मसाला, इथे मी 3 चमचा भरून कोळी मसाला ॲड केलेला आहे. तुम्ही 3 चमच्याऐवजी कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. इथे आमच्या घरी थोडंसं स्पायसी खाल्लं जाते म्हणून मी थोडंसं जास्त ॲड केलेलं आहे. 1 चमचा भरून धने पावडर ॲड करून घ्यायचं आहे आणि अर्धा चमचा हल्दी पावडर ॲड करायचं आहे. मी इथे मीठ सगळ्यात आधी ॲड केलेलं आहे कारण टोमॅटो लवकर शिजले पाहिजे म्हणून टोमॅटो ॲड केल्यानंतर मीठ ॲड करून घेतलेलं आहे. आता मसाला 1 मिनिटापर्यंत तेलामध्ये मिक्स करून घेते मसाल्यात आणि आपण जो खोबरा आणि कांद्याचा वाटण वाटून घेतला आहे तो इथे ॲड करून घ्यायचा आहे. आता याला पण 2-3 मिनिटापर्यंत मसाल्यामध्ये व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. पूर्ण मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. जोपर्यंत मसाल्यातला तेल सेपरेट होत नाही तोपर्यंत आपल्याला हा मसाला इथे शिजवून घ्यायचा आहे. मसाला बुडाला नाही लागला पाहिजे म्हणून मी मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा वाटी इतकं पाणी ॲड केलं आहे आणि तो पाणी हिसळून यामध्ये ॲड करून घेतलेला आहे. आता बघा पूर्ण मिक्स करून घेतलेला आहे. आणखी मसाला शिजला नाही तरी तेल सेपरेट होत आहे याच्यातला. आणि परत आता झाकण लावते 2 ते 3 मिनिटासाठी कमी गॅसवर हा मसाला शिजवून घेणार आहे. जोपर्यंत मसाल्यातला तेल सेपरेट होत नाही पूर्णपणे तोपर्यंत आपल्याला हा मसाला शिजवून घ्यायचा आहे. कारण मच्छी ॲड केल्यानंतर मसाला जास्त वेळ शिजवता येत नाही, 5 मिनिटांमध्ये मच्छी शिजवून तयार होते. त्यासाठी कधीही आपल्याला मच्छीची भाजी बनवत असताना मसाला खूप छान आधी शिजवून घ्यावा लागतो. आणि आपला मसाला इथे पूर्णपणे शिजवून झालेला आहे रेडी. आता आपण जी मॅरिनेट करून फिश ठेवली होती ती फिश इथे ॲड करून घ्यायची आहे. तुम्ही हवी तर न मॅरिनेट करता सुद्धा इथे फिश बनवू शकता. मी थोडंसं चव छान लागते, फिशला थोडीशी चव येते म्हणून मी इथे मॅरिनेट करून घेतलेलं आहे. आणि ॲड केल्यानंतर मिक्स करून परत झाकण लावून 2 मिनिटासाठी वाफवून घेणार आहे. वाफवून घेतल्यानंतर यामध्ये गरम पाणी ॲड करणार आहे मी. तुम्ही गरम पाणीच ॲड करून घ्या, याच्याने कसं कुकिंग प्रोसिजर थांबत नाही, लवकर शिजते आणि उकळी लवकर येते. कारण की मच्छी लवकर फुटतात, लवकर शिजतात, त्यासाठी कधीही मच्छीच्या भाजीमध्ये गरम पाणीच ॲड करायचं आपल्याला. मी आधी पण 2-3 प्रकारे फिशची रेसिपी सांगितली आहे वेगवेगळ्या पद्धतीने, तेही तुम्ही बनवू शकता. आणि आता यामध्ये पाणी ॲड केल्यानंतर एक उकळी येईपर्यंत आपल्याला भाजी शिजवून घ्यायची आहे. 2 ते 3 मिनिटांमध्ये भाजीला उकळी व्यवस्थित येते. बघा भाजीला व्यवस्थित उकळी आलेली आहे आणि 2-4 मिनिटापर्यंत मी भाजीला व्यवस्थित इथं शिजवून घेतलेलं आहे. आता आपली फिशची भाजी पूर्णपणे शिजून तयार झालेली आहे सर्व करण्यासाठी. बघा खूप छान शिजली आहे, अजिबात मच्छीसुद्धा फुटलेली नाही आहे.
आता आपली मच्छी सर्व करण्यासाठी तयार आहे. वरून भरपूर सारी बारीक कापून घेतलेली कोथिंबीर ॲड करून घ्यायची आहे. आणि तुम्ही बघू शकता भाजीला किती छान तेल एकदम असा तर्रीदार अशी भाजी बनवून तयार आहे. चवीला पण तेवढीच छान लागते, सिंपल आहे बनवायला, झटपट होते. तर तुम्हाला ही सिंपल रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.